नमस्कार श्रोते हो, मागील पत्रात साने गुरुजींनी आश्विन महिना व नवरात्र मधल्या त्यांच्या आठवणी व सोबतच त्यातून मिळणारे बोधही सांगितलेत. चला तर मग आज अजून एक पत्र ऐकूया. चिरंजीवी प्रिय पुष्पा, सप्रेम आशीर्वाद. पुष्पा, सुमतीला दोन पत्रे लिहिली, आजचे तुला. तुमची सुधा फुरंगटून बसेल ना, असे सुमतीने लिहिले. परंतु सुधा सर्वांच्या आनंदात आनंद मानणारी आहे. फुलांवर प्रेम करणारी सुधा फुलांप्रमाणे कोमल आणि प्रेमळ हृदयाची आहे आणि कोणाच्या नावाने पत्र लिहिले तरी सर्वांना वाचायला मिळते, ही मुख्य गोष्ट ती जाणते. सहामाही परीक्षा जवळ आली असे तू लिहिलेस. नेहमी नियमित अभ्यास करणाऱ्याला परीक्षा कधीही जड वाटत नाही. परीक्षेचा कधीही बाऊ वाटता कामा नये. परीक्षेची नेहमी तयारी हवी. मी मागच्या पत्रात पिके बरी आहेत म्हणून लिहिले, परंतु परवाचा अपरंपार पाऊस, त्यामुळे इकडे तरी नुकसान झाले आहे. भातावर कीडही पडली आहे. खानदेशच्या बाजूलाही हातातोंडा आलेले बरेचसे पीक गेले म्हणतात. काही ठिकाणी पिकांना फायदा झाला. गुजरातमध्ये पाऊस फायदेशीर झाला असे म्हणतात. सातारा, कोल्हापूरकडेही लोक खुश आहेत. कोठेतरी धान्य पिको, अधिक धान्य पिकवायच्या वेळेस निदान कमी तरी न पिको. परंतु या गोष्टी आपल्या हातात नाहीत. येईल त्या परिस्थितीतूनही फायदा करून घ्यायला शिकले पाहिजे. शेतांना ओल अधिक राहील, वाल वगैरे कडधान्ये पेरावीत. विहिरींना पाणीही बरेच दिवस पुरेल. पाऊस ओसरला. मी परवा बाहेर पडलो. सृष्टी धुतल्यासारखी दिसत होती. नद्या नाले पुन्हा खळखळ वाहत होते. पाणी पुन्हा स्वच्छ झाले होते आणि चरायला नेलेल्या म्हशी पाण्यात बसल्या होत्या. तोंडे तेवढी वर ठेवून रवंथ करीत होत्या. एकमेकींच्या अंगावर माना ठेवीत होत्या, जणू त्याही सुखावल्या होत्या. म्हशींना पाऊस पाणी फार प्रिय. लठ्ठ प्राण्यांना पाण्याशिवाय जगवत नाही. हत्तींनाही जलक्रीडा फार आवडते. वरून पाऊस पडत असावा. म्हशी सुखाने चरत असतात. त्यांच्या त्या तुळतुळीत काळसर पाठी आकाशातील काळ्या ढगांसारख्याच दिसतात. मृच्छकटिक नाटकात हा मेघ आर्द्र महिषोदर तुल्य काळा असे सुंदर वर्णन आहे. मृच्छकटिक नाटकाचा कर्ता पावसाचा भक्त असावा. चारुदत्त व वसंतसेना पावसातून जातात. मोठा सुंदर प्रसंग. वरून देवाघरची वृष्टी, हृदयाकाशातून प्रेमाची वृष्टी.
मी काल पहाटे फिरायला गेलो होतो. कृत्तिकांचा द्राक्षांच्या घडासारखा सुंदर पुंजका दिसत होता. कार्तिक स्नान करणारे हे नक्षत्र दिसत आहे, तोच थंड पाण्याने आंघोळ करतात. अश्विनाच्या वद्य प्रतिपदेपासून कार्तिक स्नानास आरंभ करतात. लहानपणी आई मला उठवी, मी विहिरीवर जाऊन स्नान करायचा. ते सारे आठवले. अपार धुके पडले होते. उंच गवतामधून मी जात होतो. अंगावरचे सारे कपडे ओले होते. दवाने भिजलेले गवत मलाही आर्द्र करत होते. समोरचे दिसत नव्हते. दव पडू लागले म्हणजे पाऊस गेला असे म्हणतात. कोळी गवतातून किंवा कुंपणातून जाळी विणतात. सूर्यप्रकाशात ही जाळी हिऱ्यामाणकांप्रमाणे चमकतात, जणू परींची सोनेरी रुपेरी मंदिरे. आणि या जाळ्यांत अनेक जीवजंतू अडकतात. कोळी मेजवानी करतो. सुरवंटांचेही हेच दिवस. कोणी कोणी त्यांना घुले म्हणतात. जणू आकाशातून दोरीच्या साहाय्याने ते येतात. छत्रीच्या साहाय्याने विमानातून उडी टाकणारे जणू सैनिक. हे घुले किती प्रकारचे. ते पांढरे लांब घुले, ते काळे जाडसर, मधून मधून केसांच्या आतील लालसर अंग चमकत असते. घुला अंगाला लागला तर अपार कंड सुटते. अगं, परवा शेजारचा मधू लहान भावंडांसाठी त्या भिंगऱ्या काढायला गेला. तेथे कुईले होते. खाज कुईल्याची आग असह्य असते. मधूच्या अंगाला ते कुईले लागले. तो रडकुंडीस आला. कुठल्या भिंगऱ्याने काय? मला भाऊंची आज सकाळी आठवण झाली. ते असेच लवकर उठून फिरायला जायचे, शेतावर जायचे. येताना फुले भाजी घेऊन यायचे. थंडी पडली होती. गवतातून ते जात होते. त्यांना वाटले आपला कशावर तरी पाय पडला. साप बीप तर नव्हता ना, त्यांच्या मनात आले. ते मागे वळले. तो वेटोळे करून साप पडलेला होता. तोही जणू गारठून गेला होता. आपल्यावर पाय पडला हेही त्याला कळले नाही की पाय पडल्यामुळे त्याला जरा ऊब मिळाली. वडील वेगाने पुढे निघून गेले. मी एकदा गोष्ट वाचली होती. अमेरिकेत कधी पडली नव्हती अशी थंडी पडली होती. घराबाहेर कोणी फिरकू शकत नव्हता. बिचारी पाखरे ती लाखो मरण पावली. त्या एका गावात एक पक्षी उरला नाही. थंडी गेली, पुन्हा सूर्य उगवला. लोक नाचत आनंदाने बाहेर आले. मुले उड्या मारू लागली, परंतु पाखरे कुठे दिसेनात. इतक्यात एका घराच्या पाख्याखालून दोन पक्षी हळूच बाहेर पडले. एका मोठ्या पक्षाच्या पंखात लहान पक्षी बसला होता. दोघांना ऊब होती. दोघे जगले. ती दोन पाखरे बाहेर सूर्यकिरणात पंख फडफडवीत येतातच हजारो लोकांनी आनंदाने टाळ्या पिटल्या.
तो प्रेमधर्माचा विजय होता. पुष्पा, पशुपक्षीही जीवनात प्रेम दाखवतात, परंतु माणसात ते का बरे दिसू नये? तूच पत्रात लिहिलेस की बाजारात साखर नाही म्हणून. अकस्मात साखर कोठे गेली? मी एका गावी गेलो. तेथे दोन रुपये शेर विकीत होते. दसरा दिवाळीचे हे दिवस. अपरंपार फायदा व्यापारी मिळवतात. त्यांना का बंधुभाव नाही? गरीब जनतेचा गोड घासही यांना बघवत नाही. पंडित जवाहरलाल नेहरूंनी पुन्हा पुन्हा सांगितले की व्यापाऱ्यांनी किमती वाढवू नये. अमेरिकेतून जी औषधे आधीच आलेली आहेत त्यांच्या किमती वाढवू नका. परंतु महात्माजींना दिलेला शब्दही त्यांनी पाळला नाही. ते का पंडितजींचा पाळणार? काही काही दुकानदार रुपया घेऊन तेरा आण्यांचा माल हातात ठेवतात. म्हणतात रुपयाचा भाव घटला. म्हणजे का येथेही घटला? जनतेची पिळवणूक करणे हाच यांचा धर्म झाला आहे. शंभराची नोट घेतात आणि सत्तर रुपये चक्क हातावर ठेवतात. अशी हकीकत कानांवर येत आहे. हिंदी व्यापारी मानवतेचा कायदा पाळणार नसतील तर या देशाच्या नशिबी काय वाढून ठेवले असेल सांगता येत नाही. उद्या कोजागिरी. तुम्ही रात्री खेळाल, मिळाले तर थोडे दूध प्याल. साखर नाहीच मिळणार, तरीही आनंद माना. शरद ऋतूतील स्वच्छ पिठासारखे चांदणे. शंकर पार्वतीलाही खेळत बसावे असे वाटले. मग तुम्हा आम्हाला किती वाटेल? लहानपणी आमच्या गावात गंगूआप्पांकडे बैठक असायची. तेथे गावातील लोक सोंगट्या खेळायचे. तीन फाशाचे दान ते आम्हा मुलांना कळत नसे. मुले नुसते फासे टाकीत. पोबारा तेरा, वाकडे चौदा, नाना प्रकार. आणि नरसुअण्णा एकदम बंद म्हणून ओरडत, विरुद्ध बाजूला दान पडू नये म्हणून. आम्हाला गंमत वाटे. बैठ्या खेळाचा कंटाळा येऊन आम्ही मुले चांदण्यात धावऱ्याने, छप्पा पाणी वगैरे खेळ खेळायला जात असू. आम्हा मुलांना दूध प्यायला बोलावीत. कोजागिरीच्या दिवशी भाग्यदेवता कोण जागा आहे, कोण जागा आहे असे बघत घरोघर हिंडते. जो जागा असतो त्यालाच भाग्य मिळते. जो जागत है वो पावत है, गीताईत म्हटले आहे. दक्ष तो मोक्ष मिळवी. आपण आहोत का जागरूक? सारे सत्याच्या आणि सहकार्याच्या मार्गाने जात आहेत ना? किती विचार मनात येतात, परंतु शेवटी स्वतःच्या जीवनाशी येऊन आपण थडकतो. तुझे जीवन हे तुझे शेत, तेथे सद्गुणांचे सत्कर्माचे सोने पिकव. तू तुझ्या जीवनाची पंती लहानशी असली तरी मंगल प्रकाशाने तेवत ठेव. शेवंतीला बहर आला आहे आणि सोनटक्क्यांनी पांढरी व पिवळी फुले फुलत आहेत. त्यांचा वास किती गोड असतो. पांढऱ्यापेक्षा पिवळ्याला अधिक वास असतो. फार नाजूक फूल.
जरा हातात धरले तर हाताच्या उष्णतेने कोमेजू लागते. बायकांच्या ओव्यांत लहान मुलाला सोनटक्क्याच्या फुलाची उपमा दिलेली आहे. कोणे दृष्ट केली तान्हुल्या सोनटक्क्या, सैल झाल्या बिंदुली मनगट्या. गुलाब आता नव्याने फुलू लागले आहेत. थंडीत त्यांना बहर येईल. थंडीत कसे हळूहळू गुलाबाचे फूल फुलत असते. कोरांटाक्यांना आता हळूहळू बहर येईल. देवळात काकड आरती आता सुरू होईल. मी लहानपणी रोज जायचो. विठोबाच्या देवळात ते म्हातारे त्रिंबकांना भल्या पहाटे यायचे. त्यांची ढोलकी वाजली की आजी उठे, मला उठवी आणि करमरकरांची आजी विठोबाच्या पूजेला यायची. किती फुले, किती माळा, किती मनापासून ती आरती ओवाळायची. आम्हा मुलांना अनारसे, दही पोहे प्रसाद मिळायचा. आज आता ते काही उरले नाही. लहानपणच्या त्या भक्तिभावाचा माझ्या जीवनावर काहीच का परिणाम झाला नसेल? लहानपणी देवळात म्हटलेले अभंग अजून आठवतात. येई गातू येई गातू पंढरीच्या राया, हा चरण कानात घुमत आहे. परंपरेचे स्वरूप बदलेल, व्रते बदलतील, परंतु त्यातून राष्ट्रीय चारित्र्य सतत घडत राहिले पाहिजे. आज देशाला सोन्यापेक्षा, डॉलरांपेक्षा चारित्र्याची जरूर आहे. शेक्सपियर कवीने म्हटले आहे, जो माझे पैसे चोरतो तो कचरा नेतो, परंतु माझे चारित्र्य कोणी चोरले तर त्याने सारे काही नेले असे होईल. ज्या देशात लोकमान्य, महात्माजी, रवींद्रनाथ, मदनमोहन मालवीय अशी नररत्ने झाली, त्या देशात आज काळाबाजार का, लाचलुचपती का? सत्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या भारतात सत्याचा अस्त का व्हावा? सद्गुण असतील तर वैभव. लक्ष्मी चंचल नाही, मनुष्य चंचल आहे. जेथे गुण असतील तेथे भाग्य येईल. आपल्या देशात सामाजिक जीवनाची आज जाणीव नाही, म्हणजेच धर्म नाही. सर्वांच्या धारणेचा जेथे विचार होतो तेथे धर्म आहे असे म्हणावे. पुष्पा, परवा कणगरे खणली. काही काही कणगरे मनगटा एवढाले आहेत. हळदही मस्त आहे. हळदीच्या पानांवर दसऱ्याला पातोळे केले होते. हळद खणायला अवकाश आहे. पोहे कुटताना हळदीची पाने त्यात कुटतात. सुंदर वास लागतो पोह्यांना. हळदीची पाने कर्दळीच्या पानांसारखी दिसतात. सातारा, कोल्हापूरकडे हळदीची शेते असतात. मधून केळी लागतात. खरेच अगं, लहान सोनी परवा त्या बारीक पोकळी नळीवर कर्दळीचे पाने उडवीत होती. बारीक नळी घ्यायची, वर मणी ठेवायचा, फुंकर घालून नाचवायचा. गुलबक्षीचा मणीही नाचवता येतो. भाद्रपदात गुलबक्षीचा बहर होता.
आता जरा कमी झाली फुले. लाल, पितांबरी, पांढरी, पिवळी, नाना रंग. ही फुले किती सुंदर दिसतात. तुळशीच्या अंगणात बसून आई त्यांच्या संध्याकाळच्या धुपारतीला माळा करायची. गुलबक्षीच्या फुलांचे ते काळेभोर मणी होतात. गुलबक्षीच्या कंदात हळद, पिंजर वगैरे भरून तो लावला तर फुलांवर पिवळे लाल ठिपके उठतात. गंमत नाही? गोकर्णीचीही निळी पांढरी फुले फुलत आहेत. गायींच्या कानासारखी दिसतात नाही? केळीजवळ त्यांचे वेल आहेत. काल मी किती फुले काढली. बाबू काल साबणाचे फुगे उडवीत होता. नळीला थोडा साबण लावून ओला करून फुंकी आणि हवेतून फुगे उडत. सूर्यप्रकाशात ते चमकत. ती आरशीची झाडे तुला माहीत आहेत? निवडुंगाचाच तो प्रकार, परंतु काटे नाहीत. त्याची पाने मध्ये मोडून मुले दोन भाग हळूच थोडे अलग करतात. चिकाचा पडदा मध्ये दिसतो, जणू हिरव्या फ्रेमचा चष्मा. लहानपणी आमच्या घराजवळ एक आरशी काकू राहत असे. गावात त्यावेळेस चष्मे कमी, परंतु ही आजीबाई लावायची आरशी, म्हणून आरशी काकू. तिच्या घराजवळ ही बिनकाटेरी निवडुंगे असत. त्या पानांची आरशी करून आम्ही आरशी काकूला म्हणायची, आजी ही बघ तुझी आरशी. आरशी काकू एकटी होती. तिच्या तोंडावर एक मोठा चामखीळ होता. ती म्हातारी होती. आम्हाला म्हणायची, विहिरीवरून जो कळशी भरून आणील त्याला चार शेंगा देईल. आम्ही पाणी द्यायचे. आरशी काकूची आम्हाला आठवण येते. मुलांनी चिडवले तरी हसायची. कधी हातात धरण्याची काठी खोट्या रागाने जोराने वाजवायची, परंतु शेवटी खाऊ द्यायची. पुरे हे पत्र. तू अभ्यास न करताही पास हो. सर्वांना प्रणाम व आशीर्वाद. तुझा अण्णा. साधना, आठ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास. पुढील पत्र पुढील भागात. तोवर हॅपी लिसनिंग.